हरे krishna. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या चारोळी वाचनामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव, सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण भगवद्गीतेवरती चारोळी बघणार आहे. तर एक तारखेपासून मॅरेथॉन चालू होईल, काही ठिकाणी ऑलरेडी चालू झालेलं आहे. तर एक तारखेला गीता जयंती असल्यामुळे आपण डिसेंबर महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवद्गीतेवर आधारित चारोळ्या बघणार आहे किंवा कविता बघणार आहे. तर आजची चारोळी याप्रमाणे: जिथे होते गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे वाचन, त्या ठिकाणी होत नाही दोघांमध्ये भांडण. जिथे होते गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे वाचन, त्या ठिकाणी होत नाही दोघांमध्ये भांडण. तर पद्मपुराणामध्ये भगवान विष्णू जे हे लक्ष्मी मातेला दुसऱ्या अध्यायाचं महात्म्य सांगतात. पहिल्या अध्यायाचं महात्म्य ऐकून झाल्यावरती लक्ष्मी लक्ष्मी माता विचारते दुसऱ्या अध्यायाचं काय महत्त्व आहे. तर भगवान विष्णू लक्ष्मी मातेला, लक्ष्मीजीला जे दुसऱ्या अध्यायाचं महत्त्व सांगतात. तर पद्मपुराणामध्ये गीता महात्म्य नावाचं सेक्शन आहे, त्याच्यामधल्या या सगळ्या कथा आहेत. तर भगवान विष्णू सांगतात की पंढरपूर या ठिकाणी आपल्याच महाराष्ट्रामध्ये एक देवश्याम नावाचे भक्त राहत असतात. दररोज चंद्रभागेमध्ये स्नान करणं, विठ्ठलाचं दर्शन घेणं किंवा भक्ती करणं, साधू संतांना नेहमी घरी जेवायला बोलवणं, अशा प्रकारे सगळे भक्तिमय क्रिया ते करत असतात. पण तरीही त्यांना मानसिक शांतता मिळत नाही. तर अशा प्रकारे ते कोण मला या प्रश्नाचं उत्तर देईल की माझ्या जीवनामध्ये का बरं शांतता नाही आहे, सुख समाधान का बरं नाही आहे, असं त्यांना प्रश्न पडलेला असतो. आणि सगळे आपल्या बऱ्याच जणांना असाच प्रश्न पडलेला असणार आहे. अरे मी हरे कृष्णामध्ये आहे, सोळा माळा जप करतो, दीक्षित भक्त आहे आणि तरीही माझ्या जीवनामध्ये शांतीचा अनुभव मी करू शकत नाही, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर भक्त असून पण जीवनामध्ये शांतता, शांती नाही आहे, आनंद मिळत नाही, याचं कारण म्हणजे खूप कारण आहे. तर सर्वात पहिले की वैष्णव अपराध आपल्याकडून होत असेल किंवा झाला असेल, त्यामुळे आपण जी काही सेवा साधना करतो ती व्यवस्थितपणे आपण करत नसल्यामुळे आपल्याला अशा प्रकारे अशांतीचा अनुभव होऊ शकतो.
हे देवश्याम जे आहेत भक्त, हे कोण भेटेल याची नेहमी वाट बघत असतात की कोण माझ्या प्रश्नांना किंवा माझ्या या स्थितीमधून मला बाहेर काढेल, अशा प्रकारे ते नेहमी शोधामध्ये असतात. आणि एकदा वाटेने जात असताना त्यांना एक साधू साधूंचं दर्शन होतं आणि त्यांच्या त्यांचा चेहरा, त्यांची त्यांचे हावभाव पाहून त्यांना जाणवतं की हा जे हे जे साधू आहे यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून त्यां मला असं जाणवतं की यांनी जे मेंटल पीस, मानसिक शांतता प्राप्त केली आहे. तर अशा प्रकारे ते त्या साधूंना जाऊन विचारतात की तुम्हाला अशी मानसिक शांतता, स्थैर्य कसं काय प्राप्त झालं? कदाचित देव शर्मा या भक्तांच्या घरी कदाचित भांडणं होत असावेत <laughs> पत्नीसोबत, त्यामुळे त्यांना मानसिक शांतता त्यांची निघून गेली असेल असं आपण म्हणू शकतो. तर जे साधू होते, जे ध्यानामध्ये बसले होते, ते म्हणतात की तू जे मित्रवन नावाचा इथून जवळ सो सोपूर नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी एक मित्रवन नावाचा मेंढपाळ आहे, त्याला जाऊन भेट, तुला पण माझ्या प्रकारे मानसिक शांतता प्राप्त होईल. तर हे तर साधू ऋषी आहे, पण हे सांगतात कोणाकडे जायला, मेंढपाळाकडे. तर अशा प्रकारे ते जे देवश्याम भक्त आहेत ते त्या साधूंना खूप वेळा दंडवत प्रणाम करतात, खूप आनंदी होतात की चला खूप वर्षानंतर मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे, की मला मानसिक शांतता प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे ते शोधत शोधत एका जंगलाच्या ठिकाणी जातात, नदीच्या ठिकाणी जिथे जंगल असतं. आणि जंगलामध्ये गेल्यावर त्यांना एका दगडावरती हे जे व्यक्ती आहे मेंढपाळ मित्रवन, हे जे ध्यानामध्ये बसलेले असतात आणि त्यांच्यावरती चेहऱ्यावरती जे आध्यात्मिक तेज असतं, शांती समाधानी व्यक्ती आहे असं चेहऱ्याला पाहून समजून येतं लगेच. मग थोड्या वेळ तिथे बसून राहिल्यानंतर मित्रवन जे हा मेंढपाळ डोळे उघडतो आणि मग हे जे भक्त आहे देवश्याम त्यांना प्रश्न विचारतात की कशा प्रकारे मानसिक शांतता प्राप्त होईल मला. तर हे प्रश्न विचारण्याच्या अगोदर जेव्हा देवश्याम ब्राह्मण तिथे जातात तर ते बघतात की त्यांच्या जे मेंढ्या आहे ह्या इकडून तिकडे उड्या मारताय, खेळताय आणि सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे तिथेच समोर त्या मेंढ्यांच्या समोर वाघ बसलेला असतो. <laughs> तरी त्या मेंढ्यांना किंवा शेळ्यांना जे हे त्या वाघाची अजिबात भीती वाटत नाही आणि वाघही एकदम शांततेमध्ये बसलेला असतो.
तर अशा प्रकारे हे दृश्य पाहिल्यानंतर त्यांना प्रश्न पडतो आणि हाच प्रश्न विचारतात की हा वाघ इथे अशा प्रकारे शांत कसं काय बसलेला आहे. त्याचं नॅचरल फूड आहे ना, नैसर्गिक अन्न हे मेंढी आहे, मांस खाणं आहे, पण तरी तो मेंढ्यांना खात पण नाही, रागाने बघत पण नाही. <laughs> तर हे असं कसं काय? तर मित्र म्हणजे हे मग एक कथा सांगतात. ते सांगतात की मी एकदा जंगलामध्ये माझ्या मेंढ्यांना घेऊन आलो होतो आणि मेंढ्यांसोबत त्या चरत होत्या इकडे तिकडे, तर तिकडून एक वाघ येतो. त्या वाघाच्या भीतीने सगळ्या शेळ्या जे इकडे तिकडे पळायला लागतात आणि त्या वाघाच्या भीतीने मी सुद्धा पळायला लागतो, कारण मला माझे प्राण वाचवायचे असतात. तर अशा प्रकारे मी पण पळत होतो, पण एकदा मी मागे वळून पाहिलं, एके ठिकाणी जो आहे, ज्या ठिकाणावरती शेळी आणि वाघ दोघंही एका ठिकाणी आले, तर त्या ठिकाणी आल्यावरती त्या वाघाचा राग जो आहे हा शांत झाला, त्याचा क्रोध निघून गेला आणि मग तो शेळीला खात नव्हता. तर आता ही फार जुनी कथा आहे. तर तुम्ही नाही तर म्हणाल की हे असं काय काल्पनिक सांगताय. तर आपल्याला शास्त्रांवरती विश्वास पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये काय होईल, मग चांगले बदल घडून येतील. तर शेळी बघते की अरे वाघ मला खाणार होता, पण आता तो मला खात नाहीये. तर शेळी वाघाला म्हणते की तुला काय झालं अचानक, तू मला खाण्यासाठी माझ्या मागे धावत होता, पण आता तू मला का बरं खात नाहीये? तर तो वाघ म्हणतो की मलाही कळत नाहीये, माझा राग जो आहे तो निघून गेला आणि माझी भूक पण निघून गेली. मला ना आता राग येतोय ना मला आता भूक त्रास देते. तर मलाच प्रश्न पडलाय की हे असं का बरं झालं? मग हे दोघं जण शेळी आणि वाघ ते मेंढपाळाकडे जातात, मित्रवनकडे, आणि ते प्रश्न विचारतात की हे असं कसं काय होऊ शकतं? माझ्यासोबत वाघ म्हणतो की माझी भूक पण निघून गेली आणि मला राग पण येत नाही, क्रोध येत नाही. तो मेंढपाळाला पण काही कळत नाही, तो काय उत्तर सांगणार आहे. तर सगळे हे तिघेजण मिळून एका वानराकडे जातात आणि त्या वानराला विचारतात हे असं कसं काय झालं? तर वानर जो आहे तिथला जुना रहिवासी असतो आणि तो एक कथा सांगतो. तो कथा अशा प्रकारे सांगतो की त्या ठिकाणी एक ऋषी राहायला आलेले असतात, त्यांचं नाव आहे सुकाम ऋषी. ते सुकाम ऋषी तिथे राहायला येतात आणि ते जे त्या ठिकाणी एक मंदिर असतं महादेवाचं आणि ते महादेवाच्या मंदिरात शिवलिंग असतं, ज्या शिवलिंगाची स्थापना स्वतः ब्रह्मदेवाने केलेली असते. तर अशा प्रकारे जे ब्रह्मदेवाने स्थापित शिवलिंग आहे त्याची पूजा अर्चा हे सुकामा ऋषी दररोज करत असतात. शिवजींना शिवलिंगाला अभिषेक करणे, पान फुल वाहणे, फळ अर्पण करणे, तर अशा प्रकारे त्यांची दररोज पूजा चालू असते.
आणि त्यांना पण तसं पाहायला गेलं तर मानसिक समाधान मिळालेलं नसतं किंवा ते शोधामध्ये असतात, मी कोण आहे, भगवंत कोण आहे याच्याबद्दल त्यांना आणखी माहिती पाहिजे असते. तर अशाच प्रकारे खूप वर्षानंतर महादेवाची, शिवजींची पूजा अर्चा केल्यानंतर त्या ठिकाणी एक साधू जे प्रकट होतात. त्या साधूंचं नाव दिलेलं नाहीये. आणि त्या साधूंना जे हे सुकामा ऋषी प्रश्न विचारतात की मला मानसिक समाधान, शांती, आनंद नाहीये तर काय करावं लागेल? तर हे जे प्रकट झालेले साधू ऋषी असतात ते तिथल्या दगडावरती भगवद्गीतेचा दुसरा अध्याय कोरतात आणि हे सुकामा ऋषींना सांगतात की तू जे हे दररोज भगवद्गीतेचा दुसऱ्या अध्यायाचं वाचन करत जा. तर अशा प्रकारे एवढं सांगून जे ते ऋषी गायब होऊन जातात. सुकामा ऋषी जे बघतात, अरे कुठं गेले हे अचानक, तर ते गायब झालेले असतात. तर अशा प्रकारे सुकामा ऋषी जे हे गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं दररोज वाचन करत असतात. यामुळे त्यांची जे भूक तहान आहे ही सुद्धा नष्ट होऊन जाते आणि बाकीचे जे अनर्थ आहे, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर्य हे सुद्धा निघून जाते. आणि मग अशा प्रकारे तो वानर जो आहे, ज्यांनी मित्रवान आणि शेळी आणि वाघांना एक सांग सांगितलेली असते कथा, ते वानर या तिघांना घेऊन त्या मंदिरामध्ये जातं महादेवाच्या आणि ज्या दगडावरती भगवद्गीतेचे श्लोक लिहिलेले असतात तिथे ते जातात तिघजण आणि मित्रवन जो आहे मग तिथे जाऊन दररोज त्या श्लोकांचं वाचन करत असतो. आणि त्यामुळे ही आजूबाजूचा परिसर, जागा आणि त्या मित्रवांचं स्वतःचं मन हे खूप शुद्ध होतं दुसऱ्या अध्यायाच्या वाचनाने, दररोजच्या वाचनाने. त्यामुळे हे मित्रवान जो आहे हा पण याला पण भूक, तहान त्रास देत नाही, दोन्ही चालले जातात. हृदयातील सगळे अनर्थ चालले जातात आणि त्याच्याच प्रभावाने जो आहे हा वाघ जो आहे हा शेळीला खात नाही, कारण की तो सुद्धा त्याची सुद्धा तहान भूक निघून जाते आणि तो सुद्धा या अनर्थांपासून मुक्त होतो, काम क्रोधापासून. तर हे जेव्हा ब्राह्मण किंवा हे जे भक्त आहे देवश्याम हे मित्रवनकडून ऐकतात, ते सुद्धा त्या मंदिरामध्ये जातात ज्या दगडावरती भगवद्गीतेचा दुसरा अध्याय कोरलेला असतो. आणि अशा प्रकारे ते तिथे गीतेचा दुसऱ्या अध्यायाचं जितके दिवस असतात तितके दिवस पठण करतात, वाचन करतात आणि मग त्यांच्या घरी येऊन सुद्धा दररोज भगवद्गीतेचा दुसरा अध्याय वाचतात. भगवान विष्णू तर एवढं सुद्धा सांगतात लक्ष्मी मातेला की जो कोणी अतिथी वगैरे कोणी या देवश्याम भक्ताच्या घरी यायचे तर त्यांना सुद्धा देवश्याम हे भक्त दुसरा अध्याय वाचून दाखवायचे. पहिले दुसरा अध्याय वाचा, नंतर आपण बोलूया. तर अशा प्रकारे त्या भक्तांचा खूप दृढ विश्वास झाला आणि ते सुद्धा काम क्रोधापासून मुक्त झाले, भूक तहान यांच्या त्रासापासून मुक्त झाले आणि त्यांना सुद्धा मानसिक समाधान मिळालं. तर अशा प्रकारे सध्या जे पती पत्नींमध्ये कलह चालू आहे, मग आई वडील आणि मुलांमध्ये कलह चालू आहे, दोन भावांमध्ये कलह चालू आहे, तर सगळीकडे कलह चालू आहे. मी काल परवाच मंदिरमध्ये जात होतो <laughs> दर्शनासाठी, एक गेस्ट आले होते मला भेटायला. तर कदाचित दोन म्हणजे नवरा बायको होते, त्यांचं वय कदाचित साठीच्या पुढेच असणार आहे, कारण की दोघांचे केस पांढरे होते. पण मंदिराच्या गेटपासून ते टेम्पल हॉलमध्ये जाईपर्यंत दोघांच्या काही ना काही कुरबुर चालू होती, भांडणं चालू होती. आणि जसं मंदिराजवळ आले तर नवऱ्याने खून केली त्यांच्या पत्नीला, आता तरी गप्प बस. <laughs> तर इवन साठी सत्तरीमध्ये सुद्धा नवरा बायकोचे भांडणं होतात. एक मागे सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. त्या आजीचं वय म्हणजे त्या आजीचं वय जवळपास पंच्याहत्तर तरी असावं आणि त्यांच्या नवऱ्याचं वय जवळपास ऐंशी वर्ष असावं. तर त्या दोघांमध्ये खूप भांडणं झाले. त्याचा व्हिडिओ पण तुम्ही YouTubeवर पाहू शकता. तर त्या आजीला त्यांच्या नवऱ्याने खूप मारलं ॲक्चुअली. फार शोकांकित आहे की या वयामध्ये सुद्धा पती-पत्नी भांडण करतात. तर आपल्या घरामध्ये जर भांडण नको असेल कोणामध्येही, तर गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं वाचन हे अवश्य केलं पाहिजे. आणि हा उपाय मी बऱ्याच जणांना सांगितला ज्यांच्या घरी भांडणं होतात, तर त्यांना याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळाले, त्यांच्या घरामध्ये भांडणं बंद झाले. पण याला थोडा अवधी किंवा काळ लागेल, कारण की आज वाचन केलं तर उद्या तर भांडण बंद नाही होणार. पण निश्चित आहे की त्या घरामध्ये भांडण होते. बरेच जण जे हे नवरा बायकोच्या भांडणं, ज्यांचे भांडणं होतात त्यांना काउन्सिलिंग करतात, त्यांच्याकडून पैसे पण घेतात, है ना, किंवा pre marriage counselling, post marriage counselling. तर सगळ्यात सोपा उपाय काही खर्च न करता भगवद्गीता तुम्ही iskcon च्या मंदिरातून किंवा कुठूनही घेऊ शकता आणि दररोज जर या गीतेचं वाचन केलं तर सगळ्यात उत्तम आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये बहात्तर श्लोक आहेत, तर सगळे श्लोक वाचन झाले तर सगळ्यात उत्तम आहे. नाही झाले तर जेवढे श्लोक होतील त्या दररोज तेवढ्या श्लोकांचं वाचन केलं तर निश्चितच आपल्याला जे आपल्याला किंवा ज्यांच्या घरी भांडण होतं त्यांच्या घरामधले सगळे क्लेश कलह नाहीसे होतील.
नाही तर आपण दररोज पेपरमध्ये बघतोच की काही दिवसापूर्वी गौरी गर्जे नावाच्या डॉक्टर विवाहितेने आत्महत्या केली. लग्न जस्ट या महिन्याच्या सुरुवाती या वर्षाच्या सुरुवातीला झालं होतं आणि सहा सात किंवा आठ नऊ महिन्यामध्येच त्या डॉक्टर विवाहितेने आत्महत्या केली. तर पेपरमध्ये पाहू शकतो आपण दररोज कुठे ना कुठेतरी कोणी ना कोणीतरी एक तर पत्नी आत्महत्या करते, नाही तर पती आत्महत्या करतात, नाही तर आय मुलं जे आई-वडिलांचा खून करतात किंवा आई-वडील मुलांचा खून करतात किंवा त्यांना ठार करतात. दोन भावांमध्ये वाद होतो, है ना, चुलत्यांमध्ये वाद होतो, जमिनीवरून, पैशावरून, अनैतिक संबंधांमुळे प्रियकर पतीची हत्या करतो, प्रियकर पत्नीची हत्या करतात. तर अशा प्रकारे सगळीकडे भांडणं चालू आहे. मुळात कलियुगाचा स्वभावच आहे काय, क्लेश किंवा कलह आणि दांभिकता. आणि श्रीमद भगवा श्रीमद भागवतमच्या बाराव्या स्कंदामध्ये कलियुगाचं वर्णन सांगितलं की ज्याच्यामध्ये सांगितले की हे जे कलियुगाचे लक्षण आहेत, दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितले सिम्पटम्स ऑफ कलियुग. आणि पहिला श्लोक आहे ततश्च अनुदिनम धर्म सत्य शौच क्षमादया कालेन बलिना राजन नश्यंती आयुर्बल स्मृती. तर कलियुगामध्ये या गोष्टींचा ऱ्हास होणार आहे. काय? धर्म, नंतर सत्य, स्वच्छता, सहनशीलपणा, दयाळूपणा, जीवनकाल, आयुष्यमान, शक्ती आणि बुद्धी किंवा स्मृती या गोष्टी जे दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे. आणि त्यामुळे पाहतो आपण दयाभाव जर कमी झाला तर साहजिक आहे काय वाढणार आहे, क्रूरता वाढणार आहे. आणि या क्रूरतेमुळे व्यक्ती अधार्मिक कृत्य करतो. पती पत्नीला मारून टाकतो, पत्नी पतीला मारून टाकते, स्वतः मारते, नाही तर मग प्रियकराच्या मदतीने मारते. तर हे सगळं अधर्माचे लक्षण आहे, कलियुगाचे लक्षण आहे. आणि या कलियुगामुळे सगळीकडे कलह आहे. तर बऱ्याचशा गोष्टींनी कलह कमी होतो. पण आज जे आपण पाहिलं गीता महात्म्य, की गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं जर दररोज वाचन केलं तर त्या ठिकाणी कलह होणार नाही, त्या ठिकाणी शांतता लाभेल, मानसिक शांतता. तर हा सोपा उपाय भगवान विष्णूंनी पद्मपुराणामध्ये कितीतरी हजारो लाखो वर्षापूर्वी सांगितलाय, पण आप आपल्याला ते माहीत नाही किंवा आपल्याला कोणी सांगितलेलं नाही. तर आज जे कोणी प्रवचन ऐकताय, ही शॉर्ट क्लिप बघताय, त्यांनी आजपासूनच दुसऱ्या अध्यायाचं वाचन सुरू करावं, जेणेकरून हा भले ज्या घरामध्ये भांडण होत नाही त्यांनी सुद्धा वाचन करावं, जेणेकरून त्यांना मानसिक शांतता मिळेल.
आणि भूक आणि तहान त्रास देणार नाही, जे एकादशीला आपल्याला फार त्रास देते भूक आणि तहान. तर भूक आणि तहानमुळे आपण उपवास करू शकत नाही. तर अशा प्रकारे जर दुसऱ्या अध्यायाचं दररोज आपण वाचन करू तर एकादशी आपली आरामात निघून जाईल. नाही तर एकादशी येण्याच्या एक दोन दिवस अगोदरच भक्तांना टेन्शन होऊन जातं की आता खायचं काय <laughs> आणि त्यामुळे डोकं दुखायला लागतं. जर कोणाला भूक तहान त्रास देत असेल किंवा पती पत्नी दोघांमध्ये भांडणं असतील तर या ह्या गोष्टींपासून तो भक्त वाचेल, तो व्यक्ती वाचेल आणि त्याचं त्या घरामध्ये कौटुंबिक कलह होणार नाही, मानसिक शांतता, स्वास्थ्य हे प्राप्त होईल. आणि ज्या ऑफिसमध्ये सुद्धा भांडणं आहेत त्या ठिकाणी सुद्धा जर गीतेचा दुसरा अध्याय वाचला तर बॉस सुद्धा जो वाघासारखा आहे <laughs> तो सुद्धा एकदम गाईसारखा किंवा शेळी मेंढीसारखा शांत होऊन जाईल. तर अशा प्रकारे भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायाचं महात्म्य आहे. तर आज आपण जे केवळ दुसऱ्या अध्यायाचं महा महत्त्व पाहिलं. तर घरातील कलह, ऑफिसमधील मधील कलह हे जर थांबवायचे असतील आणि त्या ठिकाणी प्रेम, आपुलकी, दयाभाव, जिव्हाळा हा या गोष्टी जर जीवनामध्ये पाहिजे असतील तर दररोज भगवद्गीतेचे भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं वाचन अवश्य करावं. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर येत्या एक तारखेला गीता जयंती आहे. त्या दिवशी बरेचसे भक्त सगळे अठरा अध्यायाचं वाचन करतात. तर खूप चांगला दिवस, खूप चांगला महिना आहे मार्गशीर्ष महिना. तर या गोष्टींचा सर्वांनी फायदा घ्यावा. आणि जिथे भांडणं होतात, जे ज्यांना मानसिक समाधान नाही आहे, मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्यांनी या गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं वाचन करावं. आणि भविष्यामध्ये आपण वेगवेगळ्या अध्यायांचं महात्म्य हे पाहणार आहे आणि भगवद्गीतेच्या श्लोकावरती आपण चर्चा करणार आहे पूर्ण डिसेंबर महिन्यामध्ये किंवा पूर्ण डिसेंबर किंवा काही दिवस आपण जे आहे हे भगवद्गीतेवरती आपण चालू बघणार आहे आणि त्याच्यावरती चर्चा करणार आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर पती पत्नीमध्ये भांडणं होण्यासाठी किंवा भांडणं होण्याची भरपूर सारी कारणं आहेत. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं वाचन करा आणि जे तुमचे काउन्सिलर, मेंटर, केअरटेकर आहे त्यांना दोघांनी जाऊन भेटणं आवश्यक आहे. ते सुद्धा काही उपाय सांगतील. मी तर आज फक्त एक उपाय सांगितला, आणखी बरेचसे उपाय आहेत. तर त्यावरती तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता, यावर चर्चा करू शकता. तर भेटूया नवीन चारोळीसोबत. श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रीमद् भगवद गीता की जय, निताय गौर प्रेमानंदे, हरे कृष्ण हरी हरि बोल.